आज जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील आणवा येथील घटनेनं वेगळं वळण घेतलंय. यावेळी भोकरदन तालुक्यातील आणवा परिसरातील शेकडो महिलांनी पारध पोलीस ठाणे गाठत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पोलीस विभागाकडे मागणी केली आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी कैलास बोराडे यांनी आमचे हिंदू दैवत असलेले महादेवाच्या पिंडीची विटंबना केली आहे. नको त्या अवस्थेत त्या महादेवाच्या पिंडीवर बसून कैलास बोराडे यांनी अश्लील कृत्य केलंय, त्यामुळे कैलास बोराडे यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी महिलांनी पारध पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष माने यांना केली आहे. Tejwarta news network, Jalna.
भजन म्हणण्याकरता गेलो होतो. महाशिवरात्रीच्या दिवशी फराळाचा कार्यक्रम होता. त्या ठिकाणी यो कैलास गोविंदा बोराडे यो येऊन किती पिंडीवर बसून नंग्या अवस्थामध्ये बसत होता. आम्हाला बायाला ऐकत नव्हता आणि यांना नंग्या अवस्थामध्ये कपडे काढून महादेवाच्या पिंडीवर बसला आणि नंदीवर सुद्धा बसला. महादेवाचा आणि देवी देवताचा अपमान केलेला यो तुम्हाला सहीन होतो का? आम्हाला यो सहीन झाला नाही तरी आम्ही त्याला काहीच बोललो नाही. याला माणसांना ओढून बाहेर नेलं तरी यो ऐकत नव्हता. उघडा होऊन बोंगळा होऊन यांना महादेवाची छेडछाड केली आहे, देवी देवताचा अपमान केला. हे तुम्हाला मान्य आहे का? कठोर कारवाई करण्यात यावी, यांना शिक्षा झालीच पाहिजे. आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे. हिंदू धर्माचा अपमान केला यांच्याकडे आम्हाला पाण्याची सुद्धा शक्ती नव्हती. एवढा यो घाण घाण किती विचित्र कामं करत होता तरी आम्ही यांना काहीच बोललो नाही.
आई, काय सांगाल? पारध पोलीस स्टेशनला आला तुम्ही, काय मागणी आहे तुमची, काय सांगाल, काय नाव?
आम्ही नाव संगीता वीरांगना जोड.
काय प्रकरण आहे?
आम्ही ना शिवरात्रीच्या रोजी भजनाला गेलतो महादेवाच्या मंदिरात. आम्ही तिथे भजन म्हणत होतो. तिथे तो कैलास आला, दारू पिऊन आला का कसा ते ठाव, पण भोंगळा होता, नंगा होता. त्यांना त्या नवनाथ घरी नव्हता. नवनाथ दोडावर त्यांना कारण आरोप केला, तिथं नवनाथ नव्हताच. हा, आणि त्या देवावर चालतं का आपलं सारखं सांगा बरं? असं असं भोंगळं होणं, मुतणं, आपण तरी मुतू का त्या देवावर? हा, त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. विनाकारण पाप केलं त्यांच्या नवनाथवर, विनाकारण पाप केलं.
माझे नाव आहे. अन्वय येथे महाशिवरात्रीचा कार्यक्रम होता. त्या दिवशी महिला कीर्तनात व भजनामध्ये दंग असल्या होत्या. तेव्हा हा नराधम दारूच्या नशेत नंग अवस्थेत आला व महिलांना शिवीगाळ करू लागला. महादेवाच्या पिंडीवर पडला, तसेच नंदीवर बसून अस्वेल चाळे करू लागला व महिलांना शिवीगाळ करून त्याने अपमानित केले. एवढंच काय, पण आज महिला जागतिक दिन आहे. एकीकडे महिलांना आपण पुरस्कार देऊन सन्मानित करतो व दुसरीकडे ह्या नराधमामुळे अशी शिवीगाळ करून अपमानित केले जातं. याच्याबद्दल मला प्रशासनाला सांगायचं आहे की त्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी व आम्हाला महिलांना न्याय द्यावा.
कोणावर कारवाई करण्यात यावी, काय नाव?
कैलास बोराडे.
माझं नाव रामभाऊ शिरसाट. खरोखर या महाराष्ट्रामध्ये ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, रात्रीचा दिवस केला, दिवसाची रात्र केली, रक्षण केलं, बाजीप्रभूसारखे खिंड दाबणारी माणसं त्या ठिकाणी संरक्षणासाठी होती आणि आपले जर माणसं अशी महादेवाची विटंबना करत असेल तर हे चुकीचं आहे. माझी विनंती आहे महाराष्ट्रातील सर्व मंडळीला, त्या ठिकाणी असं चुकून कोणी करू नये, आपल्या देवदेवतांची त्या ठिकाणी छेड करू नये, माता भगिनीची छेड काढू नये. तो मंदिरात येतो आणि आपलं लिंग दाखवतो.
कोण कोण येतं?
कैलास गोरंट्याल.